तर त्यासाठी पा सुरुवातीला लावणं खूप गरजेचं आहे पावसाळ्याच्या. तर आपण तोडून घेऊया आणि तुम्हाला पुढची प्रोसेस मी दाखवतो कोणत्या पद्धतीने लावायचं कसं. सरी आता सरी तुम्हाला सांगितली तीन बाय तीनची बारकी ट्रॅक्टरने काढलेली, तीन तीन फूट सरी आहे, तीन फूट अंतराची. आणि ट्रॅक्टरने काढल्यामुळे एकदम व्यवस्थित सरळ सऱ्या निघल्यात आणि आपल्याला बाकीची मेहनत करायची गरज लागली नाही. सरळ सऱ्या निघल्या किंवा मोठ्या निघल्या इकडे तिकडे वाकडे तिकडे झालं नाही, त्याला परत मधून खोऱ्याने किंवा फावड्याने गोळायची पण गरज नाही लागली ट्रॅक्टरमुळं. जसं की तुम्ही बघू शकताय आता ज्या दिवशी आपण जे सऱ्या काढल्या होत्या ट्रॅक्टरचं आहे ना, ते अशा सऱ्यात आता दोन तीन दिवस झालं भरपूर पाऊस पडला आहे. बघू शकता जसा पाय पडला माझा ह्याच्यात ह्याच्यात लगेच पाणी येतं आहे, म्हणजे भरपूर पाऊस झाला आहे. ही सऱ्या आपल्या परफेक्ट झालेल्या आहेत. दसऱ्यात गवत सॉरी मार्वेल गव हे हत्ती गवत लावण्यासाठी हे फोर जी नेपियर आहे. तर आपल्याकडे ऑलरेडी बियाण्यासाठी एक बांधावरती लावलं होतं, तर ही आहे घासाच्या साईडनं जसं लावलं होतं तसं आहे, बघू शकताय. आणि हे चांगल्या पद्धती चांगल्या क्वालिटीचं आहे, कारण हे पालेदार राहतं आणि एवढं निबर राहत नाही, त्याच्यामुळे आपण ह्या व्हरायटीचं लावणार आहोत. बघू शकताय उन्हाळ्यातलं आहे आणि उन्हाळ्यात असूनही हे चांगल्या पद्धतीचं चांगल्या क्वालिटीचं एक आलेलं आहे, त्याच्यामुळे आपण हे लावणार आहोत. आता हे बघू शकताय ह्या सऱ्यात, आणि त्या दिवशी ट्रॅक्टरच्या साहाय्याने काढल्यात, बारक्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने काढल्यात. ही तीन फुटाची सरी आहे, तीन फूट अंतरावरची सरी आहे. आता हे सरीच्या एकदम सेंटरवरती आपण लावणार आहोत, जवळपास एक फूट दीड फूटच्या अंतरावरती कांडी आपण लावणार आहोत. आता हे बघू शकता पाठीमागं जी ही नेपियर आहे, हे आपण आता ह्या कोयत्याच्या साहाय्यानं तोडून आपण दोन दोन डोळे काढणार आहोत, जेणेकरून एक डोळा जमिनीमध्ये आणि एक डोळा वरती, तर फुटण्यासाठी एक सोपं जातं. आपण ह्याच्यात अगोदर तुम्ही बघू शकता ह्याच्यात आपण पहिलं शेणखत टाकून घेतलेलं होतं अगोदर, हे बघू शकताय ह्या पद्धतीने शेणखत आपण टाकून गेलो, एकदम परफेक्ट त्याचं खत झालेलं आहे, कुजून गेलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये पूर्ण बुजून गेलेलं आहे खत, शेणखत जे आहे पूर्ण बुजून गेलेलं आहे, त्याच्यामुळे काय अडचण बघू शकताय कुठेतरी असं वरती खत दिसतंय, हे हे पूर्ण खत आहे, जसं मातीसारखं दिसतंय खत आहे पूर्ण. आता ह्याला हे खत टाकल्याच्या नंतर काय जवळपास तुम्हाला दोन वर्ष मिनिमम बघण्याची गरज नाही. शेणखताची पावर एक आपलं रासायनिक खतापेक्षा एक दोन वर्ष एक्स्ट्रा चालते. रासायनिक खत कसं आहे, तुम्ही टाकलं की एक तेवढ्याच पिकासाठी किंवा एक महिना दोन महिन्यासाठी चालते. तसं शेणखत असं आहे, शेणखत टाकल्याच्या नंतर तुम्हाला एक मिनिमम दोन वर्ष तरी बघायची गरज नाही. एक त्याची कॅपॅसिटी चांगली राहते शेताची, ताकद वाढते. तर ह्याच्यात आपण ते लावणार आहोत. तर तुम्हाला आता मी पुढची प्रोसेस दाखवतो क तोडायचं कसं, तोडल्याच्या नंतर ते किती डोळ्यावरती त्याच्या कांड्या करायच्या, किती डोळे लावायचे, किती ठ जमिनीत सोडायचा. आणि कारण ह्या मोसममध्ये पावसाळ्याच्या सुरुवातीला जर लावलं नेपियर तर ते फुटण्यासाठी एकदम परफेक्ट वातावरण राहतं. उन्हाळ्यामध्ये फुटायला थोडासा त्रास होतो किंवा हिवाळ्यामध्येही त्याचा जे आपण म्हणू शकतो फुटवे जे आहेत ते वेळ लागतो हिवाळ्यामध्ये पण. त्याला परफेक्ट मोसम म्हणजे पावसाळ्याची सुरुवात. आता हे बघू शकताय तीन दिवस झालं पाऊस सुरू आहे, तीन चार दिवस झालं ह्या पद्धतीनं वातावरण आहे. आता ह्या वातावरणामध्ये आपण जसे डोळे आपण लावतो तसं ते फुटण्यासाठी एकदम परफेक्ट राहतं. आठ दिवसामध्ये एकदम एक एक इंच बाहेर निघायला पाहिजेत डोळे, किंवा डोळे फुगून बाहेर निघायला पाहिजेत आठ दिवसामध्ये. आणि जे हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात जर लावलं तर तेच नेपियर व्यवस्थित येण्यासाठी एक चार महिने लागतील, साडेतीन चार महिने लागतील. तसं लवकर फुटत नाही ते, पूर्ण तोडीला येण्यासाठी तेवढा टाईम खातं. तसं हे दोन महिन्यामध्ये हे तोडायला येईल ह्या टायमिंगमध्ये लावलं तर आपण. तर त्यासाठी पा सुरुवातीला लावणं खूप गरजेचं आहे पावसाळ्याच्या. तर आपण तोडून घेऊया आणि तुम्हाला पुढची प्रोसेस मी दाखवतो कोणत्या पद्धतीने लावायचं कसं. सरी आता सरी तुम्हाला सांगितली तीन बाय तीनची बारकी ट्रॅक्टरने काढलेली, तीन तीन फूट सरी आहे, तीन फूट अंतराची. आणि ट्रॅक्टरने काढल्यामुळे एकदम व्यवस्थित सरळ सरळ निघल्यात आणि आपल्याला बाकीची मेहनत करायची गरज लागली नाही. सरळ सऱ्या निघल्या किंवा मोठ्या निघल्या इकडे तिकडे वाकडे तिकडे झालं नाही. त्याला परत मधून खोऱ्याने किंवा फावड्याने गोळायची पण गरज नाही लागली ट्रॅक्टरमुळं. तर अशा पद्धतीने सऱ्या निघल्यात. तर बघूया मी आता डोळे काढतो. केलं का जवळ जरा बघू शकता ह्या पद्धतीचं आपलं जे आहे बियाण्यासाठी ठेवलेलं, ह्याचे डोळे एकदम व्यवस्थित फुगलेले आहेत सुरुवातीलाच. दाखव डोळा. आता हे डोळा बघू शकताय, हा जे डोळा आहे हा व्यवस्थित पहिलाच फुगलेला आहे ऑलरेडी. त्यामुळे ह्या दिवसात लावण्याचं कारण तेवढं आहे की या दिवसामध्ये लावायचं. आता ऑलरेडी डोळे फुगलेत ह्या पाल्याखाली, ह्या पाल्याखाली फुगल्याच्या नंतर लावलं आपलं. जसं आता तुम्हाला तोडून दाखवतो दोन मिनटं. हे आता हे आणखीन ह्याची वाढ कमी आहे, ही जवळपास चौदा बा दहा फुटाच्या पिन वरती जाते, दहा बारा चौदा पंधरापर्यंत हे उंच वाढतं. पण आपण तेवढं वाढून देत नाहीत, जनावर लागतं कमी आहे आपण, त्यामुळं ते थोडं वाढवणार होतं सध्या.
नेपियर म्हणजे कसं आहे, कमी जागेमध्ये जास्त चारा निघणारं एक पीक आहे. जागा कमी लागते आणि चाऱ्याचं उत्पन्न जास्त निघतं, त्याच्यामुळे लावणं गरजेचं आहे. आणि ह्याला कसं शेळ्या मेंढ्या किंवा दुग्ध आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये गाई म्हशी किंवा मोकळे जनावर, सगळ्या जनावरांसाठी फायदेमंद चारा आहे. फक्त दूध देणाऱ्या जनावरांसाठी सुक्या चाऱ्यामध्ये मिक्स करून घालायचं, जेणेकरून वैरण असू द्या, वैरणीमध्ये मिक्स करून घालायचं, त्यावेळेस ते थोडंसं दुधाला सोपं जातं. तुम्हाला बघू शकताय, जवळून दाखव. आता हे जसे दोन डोळे आहेत, हे दोन डोळे आहेत, हे दोन डोळे असताना हात मागे ह्या साईडचा कट करायचा, बघू शकता ह्या साईडचा कट करायचा. आपण आता ही खालचा जे खालचा डोळा आहे तो आपण जमिनीत सोडणार आणि हा वरती ठेवणार, जेणेकरून उगवण्यासाठी थोडं सोपं जातं. आणि तुम्ही असा डायरेक्टली जरी जमिनीमध्ये सोडला, पूर्ण बुजून टाकला तरी येतं, पण शक्यतो आपण असं उभं लावणार आहेत. आता एवढ्या दोन कांड्याचा तुम्हाला डोळे काढतो आणि दाखवतो कोणत्या पद्धतीने लावायचे, किती लावायचे, कसं. स्टॉप करू शकताय. हे आपण अशा पद्धतीने डोळे काढलेले आहेत. आता डोळे लावताना काय करायचं, ही उभी उभं उभं धरायचं, जेणेकरून डोळे वरच्या वरच्या साईडला आले पाहिजेत, असं लावायचं. आणि एक डोळा खाली गेला पाहिजे, हा डोळा जमिनीत गेला पाहिजे. आणि आपलं ह्याचं अंतर आहे एक जवळपास दीड दीड दोन फूट दीड दोन फूट ह्या साईजचं अंतर ठेवायचं, कारण ह्याचं ह्याचं परत ठोम एकदम मोठं नाही, ह्याच्यापेक्षा जास्त ठेवलं चालतं, कारण त्याचं अंतर परत परत वाढत जातं. ह्या साईजचं असं लावायचं. हे लावायला एकदम सोपं आहे, फक्त पावसाळ्याच्या सुरुवातीला लावायचं, जेणेकरून त्याची उगवण क्षमता जी आहे ती चांगली येते. हे फोर जी नेपियर आहे आणि आपल्याकडं साधं पण होतं, पण साधं लावलं नाही. परत फाईव्ह जी नेपियर पण आहे, मक्का अमेरिकन फाईव्ह जी, मक्का क्रॉस, हे सगळे नेपियर ऑनलाईन पण मिळतात, आपल्याला घरपोच मिळतात, पण आपल्याला ते आपल्याला नाही लावलं लाव आणणं. आता ह्या पद्धतीने आपण लावून घेऊया. पाऊस परत सुरू झाला आहे, त्याच्यामुळे आपण होईन तेवढं लावून आता घरी जाणार आहोत आणि परत बाकीचं लावून घेऊ. आता एवढं होईन तेवढं लावूया. तर बघू शकताय ह्या पद्धतीने लावायचं. आता आपण लावलंय, ह्या जवळपास दोन अर्ध्याला साऱ्या आपल्याकडून लागल्यात आणि पाऊस आल्यामुळे आपण जाणार आहोत. तर ह्या पद्धतीनं लावा, ह्या पद्धतीने सरी काढा आणि म्हणजे कसं पाणी द्यायला सोपं जातं, तोडायला सोपं जातं आणि अंतर जास्त असल्यावर जे आपलं गवत आहे ते छान क्वालिटीचं येतं.
ह्या पद्धतीने लावा. एक दीड दोन दीड दोन फूट अंतर ठेवा एका कांडीच्यामध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर परत एकदा सर्वांचे धन्यवाद. राम राम. तर बघू शकताय ह्या पद्धतीने लावायचं आहे. आता आपण लावलं आहे, ह्या जवळपास दोन अर्ध्याला साऱ्या आपल्याकडून लागल्यात आणि पाऊस आल्यामुळे आपण जाणार आहोत. तर ह्या पद्धतीनं लावा, ह्या पद्धतीने सरी काढा आणि म्हणजे कसं पाणी द्यायला सोपं जातं, तोडायला सोपं जातं आणि अंतर जास्त असल्यावर जे आपलं गवत आहे ते छान क्वालिटीचं येतं. ह्या पद्धतीने लावा. एक दीड दोन दीड दोन फूट अंतर ठेवा एका कांडीच्यामध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर परत एकदा सर्वांचे धन्यवाद. राम राम.